पूर्ण का फोन केला का कलाचा का फोन आला? हॅलो, काय ग बाई, काय भांडण झाले का तुमचे? का वरून द्या जाय सोडून, एवढं कुठं राहत असतंय का एवढं? झाले असती किरकोळ कारकोळ लगेच. अरे मला तुझ्याला विचारायला लागेल ना का तिला आणायला जाऊ का नको? इथं लोक नाव ठेवत्या माहिती का आपले गाव का बावन कशी. अरे एवढं? बरं बरं बरं, येतो येतो, लगेच आलो लगेच आलो लगेच आलो. एक तासात तुझ्यापाशी हजर झालो म्हणजे बस. ठीक आहे ठीक आहे, ठेवू नको नको, रडू नको, आलो मी लगेच. अरे एवढं का रड रडू राहिली? मारले का तुला? मारेल ना मग का लढत एवढी? देतो आहे नवऱ्या का फोन? मग तो घरी नाही, मग तू का एवढं रडू राहिली? बरं बरं, आलो आलो, पाहतो त्याचा बेत पाहतो आता. ठेव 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 बरं आता मी तापलो जरसं.
बाई माझे वडील येणार होते, अजून आले नाही. हं? काय बाई कवर वाट पाहायला लावता काय माहिती. बाई आले का?
तू आता बरं आवरून ठेवली
हो मग काय, हे काय बॅग बिग चला ना तुम्ही काय बसता आता.
लगेच.
आणि मग काय
पण त्या पाहुणा दोन शब्द समजून सांगितलं का नको?
काय सांगते त्या पाहुण्याला?
बरं नक्की झालंच काय?
झालं काय आता तुम्ही आल्यावर विचारा बरं, बोलून घ्या तिकडं आपल्या तिकडं आणि ते पाहुण्याला विचारा काय झालं म्हणा.
हां,
माझ्या पोरीनं लगे बॅग बिग पिशवी पिशवी भरून तयार राहिली.
अरे तो राडा करीन तिकडं आपल्या घरी येऊन.
काय राडा करणार आहे मला सांगा बरं.
ते ते तर आहे आधीच पेतर तर पेतड आले तिकडे राड आपल्या बाबा की म्हणजे तिकडे नाव ठेवतील लोक.
तुम्हाला तुमच्या लेकीचं घेणं आहे का लोकांचं घेणं आहे?
नाही नाही, अरे तो फोन केला तुझ्या आईला म्हणलं लय ती म्हणत होती उद्या परवा त्यांचा राग शांत बसून. नाही म्हणलं आताच्या आता जातो पुला घेऊनच येतो, पोर ठेवणारच नाही म्हणलं. ते काय केलं तुझ्या काकांना कसा भेटल्या दारात गाय आणून बांधले.
ना मग काय म्हणे?
आता काय सांगायचं आहे ते बरं, तुला लय भारी भारी थळ येत होते त्या टायमाला, पण तू हा काका म्हणा नाही नाही माझे नातेवाईक तिथेच पोर द्यायची.
हा
हे सगळे आता तुझ्या काका दोष नाही हा.
अहो तो काका होता पण तुम्ही वडील होते ना, तुम्हाला नाही कळालं का का आपल्या पोरीचं चांगलं पाव किंवा वाईट वाईट पावा?
आता मग चांगलंच पाहिलं होतं त्या टायमाला पोर लाईनीमध्ये होतं, पण मग आताच काय झालं त्याला? बरं बघू चल. बरं मी काय म्हणतो, मला पाणी आणून चल, लिख भर लगेच, नाही तर पाणी नको, चल लिख घे घर बीर घे लावून, चल घर लावून घे,
हा चला चला चला, काय नका राहू दे, चला आपल्याला काय गरज नाही, आपच येईन ते मला लावून दरवाजा.
चल
राम राम.
चल. काल राम राम घेतली
हा अहो मामा राम राम.
नाही तर लिहू द्या आम्ही लिघाले.
बाबा सांगा बरं का त्यांना, सांगा त्यांना
अरे
अरे काय अरे काय म्हणजे तुमच्या वागण्यात सुधारते नाही ना.
सांगा,
तिला घ्यायला आलोय मी.
अजिबात मला बोलायला लावायचं नाही म्हणा.
बसा मामा बसा.
नाही नाही तिला घ्यायला आलो घ्यायला.
हा
तुम्ही कशाला बसता? बसा म्हटलं का लगे बसता, मग हे जवाई डोक्यावर बसता.
नाही नाही डोक्यावर काय झालं?
तुम्ही पलंगावर बसवता तुम्हाला.
मामा पण मग काय काय झालं काय झालं इमर्जन्सी झाली काय तिकडं?
काय नाही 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 घ्यायला आलो हिला.
काय मामी आजारी आहे का? अहो, मग हा मामी आजारी आहे का काय?
नाही नाही ते ठणठणीत कांदे लावायला जाईल.
काय ग, तू का वर चालली मग?
तुमची मोडशी जिरावणार आहे, मोडशी जिरावणार मी.
मोडशी जिरव ना.
हा
काय कोणाची मोडशी जिरवायची?
मला तुमच्या मला तुमच्यासोबत बोलायचं नाही, अजिबात बोलू नका, माझ्यासोबत डोकं लावू नका.
तुम्हाला ल
तुम्हाला यायचंय का?
नाही मग तुला न्यायला चालू मी.
मग
थांबा मामा, इथं झालं काय नेमकं हिला?
झालं काय म्हणजे तिला काय याड लागलं का? याड लागलं काय? महापुरीत काय कमी आहे?
नाही काय कमी नाही, कुठं काय कमी आहे?
हा काय कमी महापुरीमध्ये?
सगळं आहे. नाही, मी म्हणलोच नाही ना मामा,
काय नाही महापुरीला काय नाही.
सगळं आहे सगळं आहे सगळं आहे.
हा हा सगळं माझं घड घडतं कसं घडतं कसं घडलं का मी?
काय घडलं?
हा स्वतः करायचं म्हणायचं, वरून काय घडलं वरून साव.
ए कले, काय झालं काय?
कली म्हणू नका आणि कुली म्हणू नका, मला काहीच म्हणू नका.
महापुरीचं नाव सुद्धा घेऊ नका आता.
हा मला काहीच बोलू नका.
अरे पण मग मामा मला सांगशील काय थोडंफार? म्हणजे तुम्ही डायरेक्ट एवढं लांबून आले, तिला घेऊन नाही चालले, मला काही विषय माहिती नाही.
म्हणजे म्हणजे नाही नाही ठेवणार नाही.
म्हणजे बरं झालं मी आता आलो तर मला काहीच कळलं नसतं.
माझी पोर कोडे लुटी पण तुझ्या दारात नांदू देणार नाही. मग मा पोर नाही फार
अरे कलू,
कलू पान ना आता तुमच्या समोर लगे
फार कत घ्यायला तयार आहे.
काय कलू,
कलू आणि लगेच थोड्या वेळाने म्हणते बोलू,
हं? हं.
काय झालं काय?
असं करतात ते मला.
झालं काय म्हणजे म्हणजे चोऱ्या करून तो करून वरून सावका.
हम्म
हा काय गरज नाही मला याची.
बरं तू इकडे इकडे जवळ ये.
मला मी इथूनच बोलते ना, माझे
या ना इकडे या ना.
मी काय म्हणतो मायापूर खोड काढून दाखव तुम्ही एक एक तरी
वडील आहे ना इथं.
अहो नाहीच आहे ना खोड काढायचं, काय गरज पडली?
खोड खोड नाही तर मग अशा गोष्टी घडत्या कशा?
घ अगं काय घडलं का?
अहो बाबा रात्री मी झोपली बर का,
हं?
हा
आणि हा माणूस आत्ता येईल न मग येईल, वाट बघून बघून मी पडले पलंगावर.
हां हां
आणि माणसाने आल्यावर काय मोबाईलच बघाव का?
नाही मोबाईल बघू दे.
इतकं बघ बघा मॅसेज बिसेज मी चेक केले या माणसाचे रात्री.
मग
मग मग सगळे बायाचेच मॅसेज निघाले.
हा कुठं?
पा कसं वाकून वाकून पाहतो कुठं म्हणतो. हे बघा माझ्या मोबाईल मध्ये सगळे मॅसेजच मॅसेज त्या बायांचे.
दाखवतो मोबाईल. बाबा बाबा
तुझ्या मोबाईल मध्ये आहे ना, माझ्यात तर नाही ना?
हा ते ठकू
अरे बाबा मी सगळे माझ्या मोबाईल मध्ये घेतले.
हे काय ही ठकी
हा
हा हा
बकी सकी हे कोणी
मी घेतले रात्री.
अहो ये अरे कंपनीतल्या बाय त्या,
म्हणजे कंपनी बाहेर ठेवली का?
अहो ते कंपनीचे कामावाल्या बाय त्या. अहो अहो मामा मीटिंग राहते, अहो सगळ्यांची नंबर आहे.
तुम्हाला काय ना बरं? हा मीटिंग तुमची सुट्टी झाली, मीटिंग राहते हॉटेलमध्ये एखाद्या.
नाही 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 मीटिंग राहते.
हम्म.
मग ते मीटिंगसाठी त्यांनी मेसेज येईल होते, एवढ्या टायमाला या, एवढ्या टायमाला पोचा.
म्हणून ती गाडी एक राहते ना, मी बसलो का पुढून माझ्या टप्प्या टप्प्याने सगळे सोबत जाते ना.
त्याच्यात माणसाचं एकही मेसेज नाही, सगळे बायांचे आहे कंपनी सगळ्या बायाचे का?
हा
अहो बाकीचे बी आहे ना, तुम्ही पहा ना सगळे मॅसेज चेक करा या बाना या बाना.
नाही नाही.
हे काय रामू श्यामू हे बा, हा पा, हा गण आपलं काय आहे विकास, हे बघा. हा
आणि ही कोणची बाई?
ही ती काय सिद्धी काहीतरी आहे, ती कंपनी मधली ती.
ती काय हाय करती?
मग आता ती याच्यात यायसाठी हो मामा, मग आता काय त्यांची मॅसेज घेऊ नको का?
नाही, याचा बंदोबस्त लावा,
बरं आता काय बंदोबस्त लावा बा.
याचा बंदोबस्त लावायचा असेल तर पोर ठेवून नाही तर पोर घेऊन जाईल.
बरं बरं ऐका ऐका, नाही नाही मी काय करतो मामा, ऐ कलू ऐक ना बाई,
माई माई आम्ही फारकत घ्यायला तयारी,
कलू बिलू काही म्हणू नका मला. तुम्हाला मी सांगितलं माझं नाव घ्यायचं नाही, तुम्ही कंपनीवाले.
आम्ही फारकत सुद्धा तुम्हाला द्यायला मोकळे.
हा
आपण फार कधीचा विषय कुठून आला मामा?
नाही नाही, तुम्ही मायापूरची रांगोळी केली रांगोळी,
हा
नाही नाही, ते काय म्हणताय कंपनीतल्या बाय, मग कंपनीतल्या बायासोबतच राहायला लावा या माणसाला.
मग तिकडेच खायचं तिकडेच राहायचं.
आपल्याला घटस्फोट पाहिजे.
अहो नाही नाही मामा असं नाही जमत
हा
तुम्ही मायापूर लक्ष देते नाही सध्या.
ना.
हा आपल्याला आहे ना फारकती पाहिजे,
आ घरी आलं का सारख्या मोबाईलमध्ये बिझी, कंपनीमध्ये गेलं की ते त्या बाया संग
हा
आम्हाला फारकती पाहिजे.
बिझी.
जाते कंपनीतल्या बायांकडं.
अगं तुला असं मी काय करत नाही, मला सांग ना तुला काय कमी केलं मी?
काय कमी केलं?
हा काय कमी काय केलं मी तुला?
हा ना, कमी काय केलं सांगू का?
हा सांग सांग सांग.
सांगू? जाऊ द्या, तुमची इज्जत जाईल आता, गप्प बसा.
पाव मामा.
बरं मी काय म्हणतो, आता माझी पोर आहे ना, मी आलो निघायला, ती डो तिला ते डोकं तापेल आहे, तिला आठ चार दिवस नेतो, तुमचा जसा वाळंबा जिरून देतो.
हा अहो मामा माझी करायची पंचायत होईल, करायची पंचायत होईल डब्याची.
हा कंपनीत करा, कंपनीत करा तुम्ही, कंपनीतल्या बाय
अहो डबा माझा डबा कोण देणार आहे?
त्या बाया देतील कंपनीतल्या, तुमच्या लय जवळच्या बाया ना.
अहो त्या बाया नाही आणणार मामा,
नाही सांगा त्याला म्हणा अडचण आहे ना, तर तुम्हाला घरच्या बायकोचं महत्त्व कळा काय
मला हाताने करावं लागल. अरे अहो तिला लय जीव लावतो तुम्ही.
नाही. लाईत असेल जीव, आम्ही कुठे नव्हतो जीव.
हा अगं तुला काय तुला काय जाऊ नाही तेव्हा साडी आणतो सगळं घेतो, तुला काय पाहिजे सांग बरं. हा
काय?
ए ए बाई चाल, वेळ कमी आपला चल.
हा चला, या माणसाच्या डोक्याला डोकं
अहो मामा मामा ऐक,
नाही नाही नाही
लावलं का हा माणूस काय
हो मामा
नाही
आपल्याला
ए कलो
नाही नाही नाही
जाऊन देणार नाही. चला
या आयला ते का तुला प्रेमा साईडला ऐकायला नाही राहिले का?
या बाय, दादागिरी करायची
हा मामा मग तुम्ही तुम्ही जसे शहाणे सुरते ना,
माझ्या तेवढी दादागिरी जाऊ मी नाही किती करतो दादागिरी.
मग तिला आता मला माहिती नाही काही नाही, उठली सुटली लगेच तुम्हाला फोन
हम्म काय द्या माहिती ना बाय, माझं अंगाला हात लावायचा अधिकार नाही आता.
म्हणजे नवऱ्याने हात नाही लावायचा, मग कोण हात लावणार तिच्या अंगाला?
हा लगेच मग तो कार्यकर्ते कार्य फिले बाय चल चल चल.
हा हो मामा ऐक ऐका ना, हो मामा अहो ऐका तसंही बसा ना.
नाही नाही ऐकायचो, अहो नाही ऐकायचं तर अहो मी नाग जाऊन दे पण शंभर जाऊन देणार माणूस नाही.
बरं बरं एक काम करा, आजचे दिवस थांबून घ्या. बरं का, अहो आजचा अनुभव होता का तुम्ही?
नाही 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 काय चालतं मग? अहो काय साहेबाच्या घरी नको नको माट्या तुमचं खा, तुम्ही खा.
मटण आणतो. हो नाईन्टी घेऊ लागलंच तर बसा.
न- नाही ठीक आहे.
हो बसा बसा, नाईन्टी घेऊ लागलंच तर बस तू बस वर.
अ बाबा, नाईन्टीन फायन्टी होईल संध्याकाळी. चला
मामा ऐका ना तुम्ही, तुम्हाला माहिती ना स्वभाव कसा आपला, तुम्हाला माहिती ना.
चला चला, त्या माणसाच्या नादी नका लागू. तुम्हाला मी नाईन्टी देते, हा माणूस नाईन्टी पाच आणि तुमच्यासोबत फायटी खेळ.
ए बापाला नाईन्टी पाहिजे की येडे?
चला.
ब ब ब बरं मी काय ना
हा
हा
त्याला थोडं समजून सांगतो साईड आहे ना.
हा का हा चाल
हां तुम्ही बस का बाई, तसं बोलायला लागत आहे, तिथून पाय काढता व्यवस्थित.
असं आहे का?
चाल निघून आता.
हा बरं.
काय दिसना गाड्या.
नाही बरोबर आहे, समजून सांगत असेल पुरीला. पण हिच्या असं काय अचानक डोक्यात आलं बा? हं यायला आपण काही कधी कोणा बाईशी बोललो नाही, काही नाही. आता ते मॅसेज कंपनीचे, त्याला आपण काय करणार आहे? हा हे तर मागे वळून पाय ना.
लिंब नाही आहेत का?
ते मामा का चालू आहे का काय माहिती?
हम्म, अजून छोटे छोटे.
ते मामा तर लईच हुशार निघाला, लय गोड बोलून घेऊन गेला काय. चला आता मागच जातो गड्या.
हे ग बाई,
कधी आले हो कालूताई तुम्ही?
अगं बाई मी आत्ताच आली ग, दोन दिवस झाले.
हो का? मी चालले होते जरा शेतीमध्ये, तर तू दिसली मला.
हो का?
म्हटले बाई ही कधी आली, एवढा दिवस दिसली नाही.
हा बाई खूप आनंद झाला ग तुला भेटून मला.
हो का? बरं आहे ना गावाला सगळं?
काय बरं आहे ग बाई, जाऊ दे मरू दे, काय सांगू तुला.
काय तुझा नवरा नवरा आला का सोबत?
नवरा कशाला येईन बेवड्या गांडीचा, मरू दे तिकडं.
काय झालं का? काय केलं त्यांनी?
अगं काय सांगू तुला, नुसतं मोबाईल खेळत बसतो, माझ्याकडे लक्ष नाही देत तो.
हो का?
हा आणि नुसतं मोबाईल मध्ये इतकं मोबाईलचा वेड आहे तुला काय सांगू का, डायरेक्ट मी झोप लागेल मला तरी तो माणूस फोन ठेवत नाही खाली.
म्हणजे एवढा मोबाईलचं एवढं त्याला येड लागलेलं आहे का? बापरे. हा, एवढे येड चांगले नाही हो.
हाय का नाही बरं?
मग डोकं बिकं फिरलं मग एवढं फोनमध्ये.
आणि लक्ष देत नाही. अन डोकं फिरायचं जाऊ दे ग, ते फिरलं तर चालेल, पण मग आपल्याला विचारलं पाहिजे का नाही? आपलं पण मन असतं का नाही?
बरोबर आहे.
हं?
मग घरात खर्चायला देतो का नाही?
देत.
राशन पाणी नाही ते पण नाही बघत का?
अगं काय करते खायला आणि प्यायला?
बाई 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 बाई, मग एवढी मोठी शेती आहे.
हं?
हं, शेतीबाडीवाले आहे ना ते, काही असे नाही.
अगं मग ते एवढं मोठं काय म्हणतात ना, ते एवढा मोठा वासान वारा जाय भासा भासा, ते तर काय कामाचं बाई.
बाई
हं? ते काय उपयोगाचं नाही ग. मला इतका ताण देतो तो बाबा, डायरेक्ट मोबाईल मध्ये सारखा अं, बायांना मेसेज करतो.
मला तर वाटत होतं इथं पण आईच्या घरी पण काम केलं, तरस काढला, म्हटले आता नवऱ्याच्या घरी सुखी असन,
नाही ग बाई, माझ्या आई वडिलांच्या घरी तरी मला एकदम चांगलं होतं.
तर तेच तिकडं बी तेच रड नाही का तुझं?
नाही खूप छान होतं माझ्या वडिलांच्या घरी, त्यापेक्षा बरं होतं माझ्या वडिलांच्या घरी.
हो, चटणी मिरची खाऊन सुखी होतीस बाई तू, है ना?
आता आहे ना पश्चाताप झाला भले बाई, लग्न करू नाही ग.
बाई बाई.
नको नको, हे मोबाईलचा जमाना झाला, सारखे लोक काय करतात, ह्या बाईला मेसेज कर, त्या बाईला मेसेज कर.
हो का? हम्म,
आणि बायकोन पाहिलं का, अगं ती मॅडम होती.
हम्म. अहो लग्न नाही, आता तुम्ही म्हणता लग्न नाही केलं असतं बरं, तू लग्न नाही केलं तरी पण लोक बोलतात ना हो, लग्नच केलं नाही, लग्न झालं नाही.
त्या लोकांना लागू दे एकदाची काडी बाई, आपल्या जीवाचं वाटोळं होतं त्याचं काय, त्या लोकांना बोलणाराला काय.
ही बात तर बरोबर आहे हो.
मग
चांगला भेटला तर बरा, नाही तर मग आयुष्याचं ख खराबीच आहे ना हो.
असं वाटोळं होतं. मग तुझं कसं काय ग? जाऊ दे माझं.
माझं बरं आहे बाई, मी काही लग्न केलेलं नाही.
हा
माझ्या घरच्यांनी एवढे फोर्स केले, एवढे चांगले चांगले रिश्ते आणले, पण नाही, माझं मन होतच नाही.
हा का?
माझ्या बहिणीचं बघितलं असं झालं, त्याच्यानंतर मी तर नाहीच बोलते.
अगं आता मग त्याचा माझ्या वडिलांना आता फोन आला होता सकाळी, म्हणे मी येतोय घ्यायला.
मी तर अशीच खुश आहे बाई. हो का? ह.
माझे वडील म्हणे ये बाबा. माझे वडील भोळे ग बिचारे.
खरंच लय भोळे आणि तू लय भोळी ग,
हा हा माझे वडील बिचारे हो म्हटले.
बिना बघता लग्न केलं.
मा मी म्हटलं वडिलांना कशाला बोलवलं बाबा, हे आमचे वडील भोळे ग, या जावाई या.
हा. हं.
आता जेव्हा येऊ राहिला उड्या मारत.
अहो पण आता भोळ्यापणाचा जमाना राहिला का? आता लोक लय हुशार झाले. हा
काय करा बाई, आमचे वडील पण ग, वडील पण भोळे, हा माणूस झाला बेवडा.
हम्म.
आता काय करू ग माझ्या जिंदगीचं तर पार मला.
आणि तुम्ही असे डोळे झाकून लग्न केलं. हा तो कसा आहे काय आहे काहीच बघितलं नाही.
अगं आमचे वडील काय म्हणे, काकानी केलं काकानी केलं.
हो
म्हटलं काकानी केलं मान्य आहे, पण तुम्ही माझे वडील आहे का नाही? वडिलांनी बघायचं नव्हतं का हा बाबा कसा आहे म्हणून?
बरोबर आहे. आणि लहानपणी एवढं काही कळतं हो, कमी वयात लग्न केलं तर एवढं काही कळतही नाही ना.
जाऊ दे बाई, मरू दे, माझी जिंदगी बरबादी झाली बाई, जाऊ दे मरू दे.
बरं जाऊ दे, चल हा विषयावर आपण कधी मग बोलू.
चालली का मग तू? हो हो हो,
आता मला जरा काम आहे शेतीमध्ये, मी येते. हा चल बाई.
चालेल चालेल चालेल, ये ग परत भेटायला, मी हाय हा.
हा हा येईल येईल, हाय ना तू अजून?
चल बाय. हो हो, मस्त, आता मी आराम करते हा.
बरं बरं हा कर कर.
चल बाय. बाई किती भारी वाटलं ग, मैत्रीण आली मला भेटायला.
ए पुरी,
हं, काय बाबा,
पाहुण्याचा फोन आला होता, तो गेला येऊन राहिले.
आता तुम्ही पाहिलं ना तुमच्या डोळ्याने तर पाहुणा किती बाराचा आहे.
तो बाराचा असू नाही तर तेराचा असू दे, पण या बाय शेवट आहे ना, लेक नांदली ऐकाव का मिली ऐकाव.
हा हं, मग तुमचं काय म्हणणं आहे?
आई बापाचं नाक ना बाप पुरीच्या हातात राहते. तुला ना एवढ्या जा लागत नांदायला, पाहू एवढ्या ना पाहू तिची काला. हां, आणि जर नसलं ऐकू लागला ना मग मी तिची विधी वाट लावतो काय लावायची. पण आता आहे ना पाहुणा येतो येऊन राहिलं, त्याची झाली सुधारणा झाली आता. त्याला लय माफी मागितली मापाशी.
तुम्ही म्हणता माफी मागितली, तो माणूस दारू सोडत नाही, बायाचा नाद सोडत नाही, मॅसेज सोडत नाही, मोबाईल सोडत नाही. मी जाऊ तर कशी जाऊ?
अगं तो म्हणा तो म्हणा मी सगळं सोडून देतो म्हणा आता, आता फक्त माझी बायकून मीच म्हणून मी पाय आठ चार दिवस जाऊन नाही फरक पडला तर उद्या.
हा असं म्हणले का तुम्हाला? आता हे बघा, तुम्ही म्हणता मी गेली, तुम्ही म्हणता ना का लेक मरती ऐकाव का नांदती ऐकाव, मग आता मरतीच ऐका असं समजा येऊ दे त्याला.
बरोबर आहे ना. नाही नाही तसं काही नाही, आता झाली सुधारणा तिची. या बाय शेवट आहे ना पुरीची जात म्हणजे काचाचं भांड आहे, ही काय ठेवायची वस्तू नाही.
अहो काय करता त्या काचेच्या भांड्याला, काचेचं भांड म्हणू म्हणू त्याला पार तडे जाता.
नाही नाही कसं ज्याच्या त्याच्या घरी ज्याची ते असलं ना म्हणजे आम्हाला टेन्शन नाही. तुम्ही मात्र किती आजारी झाली त्या मागं पाणी तुझ्यावरून
म्हणजे माझ्या म्हातारीला काय माझं टेन्शन आलं?
येतच टेन्शन, लोक टुची त्यात काय एवढी पोर नांदायला का नाही, काय काय झालं तिचं बघ, कशामुळं नांदायला नाही, लय अवघड गणित राहतं.
तुम्ही आहे ना आता असं बोलून माझ्या डोक्याला ताण दिलाय आणि टेन्शन आलंय.
राम राम.
राम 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 राम. अरे बस बस जाऊया बस.
सर
अगं बाई आलं.
का लांब पडून राहिली एवढी?
नाही
हम्म?
लय उशीर केला याला.
हा टाइम झाला बा, नेमकं गाडी पंक्चर झाली, मग पंक्चर काढता काढता उशीर.
हा का असं असं पंचर काढले का? मी आणू काढून नाही तर काढून आण.
नाही नाही आणलं ना, काढून आणलं ना, मग ते लोटीत बसला बसल्यापेक्षा काढून घेतलं ना, आलो मग.
बरं झालं.
हम्म.
काय चालले कामधंदे मग?
अहो हेच आता जायचं यायचं, ते डबे थोडे पंचायत झाली, पोरं यायची लय मनवानी.
हम्म. चालूच राहतं. नाही आता काय काय नाही काय नाही आता ऊन.
हा ना, सगळा लोड म्हातारी आला ना.
हां
हम्म?
म्हातारी जाम पडली तुमची.
मग तरी मला विचार लागले, भाऊ कशी काय गेली, काय झालं तुमच्यात, आता काय सांगावा.
हा ते कसं सांगायच्या गोष्टी का नवरा बायकोचं भांडणं.
अ
म्हाताऱ्या बोत नका जाऊन देऊ, म्हातारी म्हाताऱ्या बोत म्हातारी तुमची टेन्शन किती.
हा ना, ती बिचारी. बरं पोरं विचारायला लागले, मम्मी कुठे गेली, मम्मी कुठे गेली.
हां
मग सांगितलं, मग गेली तिच्या तुमच्या आजी आजारी पडली म्हणलं थोडं, मग गेले बा करू लागायला.
हां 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 नाही बरं झालं. बरं आता तुमचं आहे ना ते व्यवस्थित लाईन हो.
अहो मामा, तुम्हाला खरंच सांगतो, माझं खरंच काही नव्हतं हो, खरंच काही नव्हतं.
हं? तुमचे ते मेसेज बिसेस
तुम्ही एक काम करा, हा मोबाईल आहे ना, हा मोबाईलच ठेवून घेतो, मला मोबाईलच नको, घ्या
नाही, मोबाईलचं का जमा करा,
घ्या.
मोबाईल जमा करा.
हम्म.
तुम्हाला काय फोन नाही आता,
मला आता फोनची गरज बी नाही, असं जर डोक्यात येत असं
तुम्हाला कंपनीचा फोन आहेच आहे ना.
नाही. कंपनीत काय नाही, तिथं मला रस्त्यानं काही गरज नाही फोनची.
नाही नाही ते आहे ना ते रिंगाचं डबडं, मग त्याच्यावर फोन हे जाईल.
हा ते आहे, तिथं आहे. हम्म चालेल.
सुट्टी झाली का फोन करी जायचा, कामावर जायचं पोचला का तो एक फोन करायचा, तो फुकाटचा कॉल आहे ना.
मग आता काय करणार?
हां बरं जेवण बिवण के केलं का नाही
नाही, जेवण करून आलो मी, नाश्ता तिथून जेवण करूनच निघलो होतो.
कंपनीतून का?
हा म्हटलं चला आता आजीला घेऊनच जाऊ.
आणि एक काम करा, पगार पाणीचे का आणून द्यायचा संध्याकाळी, म्हणजे काम झालं पगार झालं.
हम्म. पगार तुला देत नाही का मी?
पगार काय देतात ते विचारा ना मला.
नाही नाही आता देतील ना.
हा किती पगार देता तुम्ही मला?
अहो मामा, आमचं जॉईंट खात आहे, जॉईंट खात आहे सगळं तिच्या नावावरतीच पडत, एटीएम तिच्याकडे आहे.
महिन्याचा पगार किती होतो आणि किती पगार देता ते विचारा.
कापून कुपून किती येतं?
येते एकवीस हजार रुपये. म्हणजे आता तू येड्यात काढ राहिली का मामाला त्यांना?
एकवीस आहे ना बघा हो पाहुणे, एकवीस आहे ना.
हा हम्म.
हजार तुम्हाला भाड्या थोडा घ्या जा आणि वीस हजारची आणून नाही ना.
नाही भाडं नाही लागत ना मला, गाडीत येईन डायरेक्ट.
बरं तुम्हाला चहा पाण्याला याला त्याला हजार ठेवू जा आणि वीस हजार तिला आणून देत जा. हां ए बाई म- हे पुरी मान्य का तुला?
आता असं बोलतो हा माणूस तुमच्या समोर गोड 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 बोल्या भात आहे.
हां तसं काय वाटलं ना, तसं काय वाटलं तर मी तुला आठ दिवसात घरी घेऊन येईन, आठ दिवसात घरी घेऊन येईन.
हा गोड बोल्या भात आहे मला घेऊन जायसाठी. ऐका, मला घेऊन जायसाठी हा गोड बोल्या भात घेऊन जाईन आणि जे वागणं आहे तेच करेल. परत जर का असं वागले
जावाई शेवट सुचत नाही तुम्हाला, पुरीला चांगला वागवा, चांगले राहा, नाही तर ना शिरपत्रावं या वयात पुरला मी दुसऱ्या नवरा करून द्यायला बी येणार नाही तुम्हाला, तसेच हातानं बा- भाकरी करायला येईन.
मामा हे गैरसमज आहे ना, हे गैरसमजामुळे हे सगळे घर तुटायचे कामं झाले.
हां
मला एक सांगा, आता ते मोबाईलवरती मॅसेज येतात, आता त्या मॅसेज मधून निघून मा बोकंडी बसून राहिले का बाया?
हां पण कशाला तो मोबाईल?
नाही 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 नाही, गरज आहे आजकाल, ती काळाची गरज आहे, मॅसेज गरजेचे राहत्या म्हणून मेसेज करतो.
बसले पाहिजे का मग? बसले पाहिजे का त्यांना विचारा, बसले पाहिजे का मोबाईल मध्ये?
मी काय म्हणतो साधन सोपं मोबाईलच्या का जमा रे जा जमाय ना आता.
नाही राहू दे आता जमा, त्याला काय आता. मी एखाद्या एवढ्याच आहे, थोडीशी इज्जत जाईल कंपनीमध्ये का बा या माणसाचा मोबाईल घेतला जमा करून.
हम्म. नाही नाही म्हणा मोबाईल हरला म्हणून सांगा.
हा मग काय, मोबाईल शिवाय काम राहिले का आता?
हां, नाही मोबाईल तर लागत हो.
हा तुम्ही खुशाल म्हणत्या मोबाईल जमा करा.
तुम्हा एक काम करा, तुम्हाला ते छोटे घ्या डबडं
नाही तुम्हाला या वयात का ला तुम्हाला मोबाईल?
कंच ये मला कीर्तन भज नाही का लागत आहे कीर्तन भज.
तुम्हाला कशाला लावतो मोबाईल? हा तुम्हाला कीर्तन भजन चालत ना, मला माझ्या कामासाठी मोबाईल नको का?
पण तुम्ही त्या मोबाईलच्या नादामध्ये ना तिच्या संग बोल, तिने सांगितलं मोबाईलच्या नादात तर दादाची माणसं बोलते सुद्धा नाही.
अहो सांगा ना, हिच्या डोकं फिरलं ना. तुला कधी बोललो नाही ग?
बोलते सुद्धा नाही, विचारते नाही, म्हणत पण नाही बाई जेवली का, बाई तुझं काही ताप थंडी काही आहे का?
हा अरे ते बायकोनं नवऱ्याला विचारायचं का नवऱ्यानं बायकोला विचारायचं?
दोघांनी एकमेकाला विचारायचं सुख दुखाच्या गोष्टी.
हा
हे मी विचारायला जातोय तेव्हा मोबाईल मध्ये जर असं असं चालू राहिलं तर मी केव्हा कोणाला विचारू?
हा बरोबर आहे ना.
हं?
बरोबर आहे.
बरं मी काय म्हणतो, उचला पिसल नाही का बरं तुम्ही?
हा नाही पण ते क्लिअर करा आता ते मोबाईलचं. या बा आता मी मोबाईल जमा केला, पगार बी तिच्या खात्यावर येतो.
नाही झालं की. हा हा
मग एवढं जर असून जर तिला काही तकलीफ असेल तर मग कसं काय जमायचं?
नाही ते मी पाहिन ना, पाहिन ना.
हा काय पाहणार?
तुमचे नखरे ना आता एवढून पुढे आता एवढं ना पाठवतो. आता मी जातो आता पो जातो पोलीस स्टेशनला, त्यांना तिकडे तक्रार लिहून घेतोय का माई पोर पाठवली, उद्या याला जर काय हानमार झाली, काय मोबाईलवर जर मेसेज जर पडली तर मग तुम्हाला मी दाखीन माझ्या पद्धतीनं काय करायचं.
हा हा नाही एक काम करा, एक काम करा, तुमची पोर तुम्हालाच राहू द्या, पाहतो मी घेतो दुसरी पाहून. मग काय आता दे मोबाईल दे दे.
चालेल चालेल, जा जा.
दुसरी काय तिसरी घ्या पाहून, मला काय घेणं देणं नाही.
नाही नाही मी पाहतो. तू नाही तुला आनंद आहे ना इकडं, तुला आनंद आहे ना, तू खुश आहे ना इथं?
हा हा, मला आनंद, मला आनंद आहे कारण मी खुश आहे एकदम. माझ्या वडिलांचं घर आहे, माझ्या वडिलांची मस्त बंगाई आहे, ह हा
आणि तो बापाही बोलला नाही नाही मामा बोलले ना, मामा बोलले दुसरा पाहून देतो, चालेल काय हरकत नाही, द्या पाहून.
का बरं तुम्हाला पाहता येतात चार चार माणसाला दहा रस्ते आणि बाईला एक रस्ता नाही का?
मी काय बोललो, मला दहा तर तुला वीस.
हा बस विषय संपला.
अरे पण फक्त एवढं डोक्यात ठेवायचं का आपला नवरा कामावर जातो, संध्याकाळी वेळेवरती घरी येतो, सुट्टीमध्ये घरी काम करतो, बॉमट्या मारतो स्वतः घरीच, हा कुठं जात नाही येत नाही, तरी तुझ्या डोक्यात असे विचार येतात.
नवरा बोमट्या मारत घरी आला का बोमट्या मारतच मोबाईल मध्ये ते डोकं घालून बसतो.
हा अरे मग त्या मोबाईलला झालं काय?
हा
हा
या तुमच्या मीटिंग तुमच्या घरी करा,
हा
हा
इकडं लोक ऐकत आहे आसपास भाऊ आमचे.
नाही ऐकू द्या ना आता, नाही ऐकू द्या, नाही नाही ऐकू द्या ऐकू द्या.
माझ्या वडिलांची इज्जत जाईल, माझ्या वडिलांची इज्जत जाईल. तुमच्या घरी करा ना, तुमच्या घरी का बरं तमाशा करत नाही?
बरं तुला न्यायची का भाऊ इकडे ठेवायची?
मला आहे ना, मला न्यायची नको आता, न्यायचीच नाही मला.
नको नेऊ, नको नेऊ.
नाही आली ना ती आता, तुमच्यात हिंमत आहे ना, सांभाळायची हिंमत आहे ना, सांभाळा तुम्ही.
या बाय तिला एकच भाऊ आहे आणि एका भावाला एकच बहीण आहे. आज आजकाल काय बहीण नाही साहेब भेटतोय तिला आहे ना चाळीस बिघ्या पाहिजे, वीस बिघे तिच्या नावावर करून देतो.
हा हा आपण मामा तुम्ही म्हणत्या नावावर करून देतो, मग तुम्हाला तवाच नाही लग्न करायचं, तवाच करून टाकायचं असतं, तवाच करायचं असतं.
हां ते पाहू आम्ही, तुम्ही ना का आम्हाला ज्ञान शिकवडं.
हा
ते आमचं आम्ही पाहत बसू, जा तुम्ही तुमच्या मार्गाला लागा. वा
तुम्ही ना तुमच्या दुकानावर माझ्या उचकीत बसावा.
वा
हां
बरोबर, तुमच्या दुकानाच्या माशा आमच्या दुकानात घालून दिल्या आणि बस आता आमच्या आमच्या उचकी त्याने झाली
जा.
जा
जनपट फायदा. एवढं जर तुला माझं कडू होतं तर कशाला एवढं पोरं फायदा केले, एवढं पंचायती केल्या?
भाऊ, पोरं तू एकच राहून दे
हा
पोरं राहू द्या ना तुमचे, तुम्हालाच राहू द्या,
बाका माय
हा
आम्हाला नको पोरं
पोर सुट्टीच बरी,
हा
नको आणि पोरी नको.
सुट्टीच बरी.
मी वन बाय शेव.
मग तुला नाही बा यायचं तुझ्या डोक्यात नाही.
नको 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 नको, हे अशा नवऱ्यापाशी राहिलं
बरं मी काय म्हणतो,
हा
ते एकटं राहिलेलं बरं.
तुम्ही आता लिखता पाऊल घ्या.
नाही मी निघणारच आहे, मी थांबणार थोडीच आहे.
हं?
मी काय थांबल तुमच्या, तुमचं पाणी सुद्धा प्यानार नाही तर.
हा, नाही, कोण तुम्हाला पाणी
हा
मग
घेऊन धावलं?
नाही अहो, देणार नाही मला माहिती आहे.
पाणी कोणी दिलं का तुम्हाला? पाणी द्यायला आम्ही तरी रिकामे पाहिजे ना.
तुम्हाला तेवढं वळलं पाहिजे ना पाणी द्यायचे.
मी
आम्हाला वळणले,
हा मग
मी काय म्हणतो,
तुम्हाला आहे का वळण पा.
हा
तुम्हाला जावई मुकाट्यानं
हम्म.
हा
का काय करायचं?
लिगायचे का काय
हा
हा घाला घाला
करायचे?
मग तुम्ही जावायला मारणार बा,
कमरेत.
हं?
हा
जावायला मारणार तुम्ही.
आता तुम्ही आता मस्त झालं तुमचं भांडवल संपलं, तुम्ही लिगा ना आता.
हा नाही नाही तुम्ही जावायला मारणार का?
हा नाही का नाही का.
हं?
मग लेकीला मारलं तर चालतं का?
नाही तू मारणार का? मारा
त्यांच्या लेकीला मारलं तर चालतं का?
मारा
म्हणजे ज-
दारू पिऊन लेकीला मारलं
तुला क- नाही
जावाच्या पाय पडायचं,
चालतं नाही?
हा नाही नाही जावायचं पाय पडत तुला कधी पाच बोटं लावले मी?
जावाच्या पाय पडायचं.
हा
हा कधी पाच
हं?
बापरे, बघितलं का?
बोटं लावले तुला?
हं? त्या माग फार
बघितलं का किती खोटं बोलतो.
हा
पुरीची पाट लाल करून टाकली होती हाणू हाणून.
कधी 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 पाट लाल केली होती?
मग कधी क- कधी आठवत नाहीये, आठवत नाही.
कधी पाट लाल केली होती? हा
दारू पिऊन आले का काय यांना कळत सुद्धा नाही.
माझ्याशी जिट्या धरल्या ती ना, माझ्याशी जिट्या धरल्या तर माझ्याशी.
जिट्यानं धरल्या ते वापात असेल
हा
हा
डोक्या डोक्यात वापात असेल वापात असेल डोक्यात, तशी
वा नाही डायरेक्ट धरल्या होत्या जिट्या ती ना.
उवा पाहत होती, उवा
तशी पोर नाही
हा भांडली
पाहत होती, उवा.
माई.
भांडली जिट्या धरली.
हा मग ते मध्ये डोकं खाज होते बाई, म्हणून तिने ते जिट्या धरून अशा पाहत असेल मधी.
हा मग जिट्या धरून असाले हे दळले, माझी डोकं दुखत होतं, मग तिचं काही पूजा करू?
हं. बरं तुम्ही लिगा आता, लिगा.
हा
ए पुरी बाई, जागा नाही पाठवायची, नाही
तुला नाही यायचं का? हा
नाही यायचं मला.
नाही पाठवायची.
नाही यायचे का?
हं.
भेट तू फक्त आता. आता आहे ना तू तुझे आता उलटे दिवस सुरू करून दे आता.
हा चालेल चालेल.
उलटी गिनती तुमची चालू करा,
हा नाही नाही उलटी गिनती ना आता तू
हां हां हां
तुमची चालू करा, मला नका सांगू ते.
चालू करून दे समज
आ- आम्हाला
आम्हाला धमक्या नका
बर का.
मला शिरपतराव मध्ये.
देऊ द्या. हा हा
जेव्हा भेटली ना समजून चालायचं तो तिचा
हं.
हा हा हा.
दिवस संपला मग विषय नाही
हा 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 हा
आता आहे ना आम्हाला या
पाठवते ना.
हा हा.
कोरड्या धमक्या अजिबात द्यायची नाही, आम्ही घाबरणारे लोक नाही.
हा
दिवस पाहायचा असेल ना गपचीत लिगायचं.
हा बर
आम्ही पण हे पठ्ठे समजलं का,
हा हा
हा
कॉलर टाईट.
दिवस पाहायचा असेल ना, दिवस जास्त दिवस जागायचा असेल ना
हा हा
हम्म.
तर गपचीत जायचं नाही यायचं. मला शिरपतराव म्हणताय.
नाही तुम्ही शिरपतराव मग काय झालं?
हा
मला बी संपतराव म्हणते मग. तुम्ही शिरपतराव आहे ना, मी बी संपतराव आहे.
लिगा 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 लिगा.
नाही पोरगी गायब करून टाकली ना, आपलं नाव बदलून ठेवा मग.
करा करा. बरं झालं बरं झालं तो सांगू तुला. बाय रेकॉर्डिंग चालू खिशामध्ये.
हा चालते रेकॉर्डिंग.
जाय जाय, लिगा लिगा.
हा दाखवतो मी काय ते माझं का.
दाखव दाखव वय.